महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद बैठक संपन्न. 16/7/2024 या रोजी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे नांदेड जिल्हाध्यक्ष भाई माधव भालेराव यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय विश्रामगृह या ठिकाणी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण संवाद बैठक संपन्न झाली. या बैठकीत तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी गाव तिथं शाखा स्थापन करण्यासंदर्भात चर्चा झाली. तसेच समाजावर होणारे अन्याय अत्याचारांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेण्यासाठी प्रत्येक पदाधिकारी सक्षम झाला पाहिजे अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीत कपिल गायकवाड यांची मुखेड शहराध्यक्ष, दलित गायकवाड यांची तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच उपस्थित AIPS जिल्हा नेते सुरेशभाई सावते, लोहा तालुका अध्यक्ष देवानंद जोंधळे, युवा तालुका अध्यक्ष चंद्रमणी मोरे, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड दिनाजी गायकवाड, नागनाथ सोनकांबळे, मुखेड तालुका अध्यक्ष राज लष्करे कलंबकर, युवा तालुका अध्यक्ष उमेश गायकवाड हिबटकर, कार्य तालुका अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ गायकवाड, कपिल भेदेकर, राहुल भेदेकर, लक्ष्मण शिंदे, रमेश गायकवाड, सुनील नरबागे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आज दिनांक 16/7/2024 रोजी दलित पॅंथर संस्थापक अध्यक्ष माननीय पॅंथर राजाभाई ढाले यांच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन केले. राज लष्करे कलंबकर, तालुका अध्यक्ष, ऑल इंडिया पॅंथर सेना मुखेड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठीसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत अंधुरे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.